नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मराठी कविता ऐकूया. ज्या गोष्टी विकत मिळतात त्या कोण कधीही घेऊ शकतो, पण ज्या विकत घेता येत नाहीत, आपलं शरीर, शरीर संपदा, आपले अवयव, ह्याची आपण जपणूक जास्त केली पाहिजे. ते खूप सांभाळायचे असतात, त्यांची काळजी घ्यायची असते. पण बहुतेक वेळा आपण खूप महागड्या वस्तू ज्या असतात त्यांची जास्त काळजी घेतो आणि शरीराची हेळसांड करतो. जर तुमच्या अंगात ताकद नसेल, आपले अवयव नीट नसतील, तर कितीही पैसा असला तरी त्याचा उपयोग होत नाही, असा साधारण ह्या कवितेचा मतितार्थ आहे. कवितेचे शीर्षक आहे बळी तो कान पिळी. आता कविता ऐकूया. बळी तो कान पिळी. शरीर धडधाकट जोवर, जोवर अंगी बळ. शरीर धडधाकट जोवर, जोवर अंगी बळ, तोवर मर्जी तुमची, नंतर सारा खेळ. शरीर धडधाकट जोवर, जोवर अंगी बळ, तोवर मर्जी तुमची, नंतर सारा खेळ. जंगलचा राजा सिंह, जंगलचा राजा सिंह झोपला तरी त्याचा दरारा. जंगलचा राजा सिंह झोपला तरी त्याचा दरारा. वृद्ध सिंहाला मात्र हरिण ससाही न घाबरे जरा. जंगलचा राजा सिंह झोपला तरी त्याचा दरारा, वृद्ध सिंहाला मात्र हरिण ससाही न घाबरे जरा. शरीर संपदा अमूल्य, त्याची कशाशी न हो तुला. शरीर संपदा अमूल्य, त्याची कशाशीही न हो तुला. अंगी ज्याच्या बळ त्याला जोतो म्हणे भला. अंगी ज्याच्या बळ त्याला जोतो म्हणे भला. असो सं सत्ता संपत्ती हाती, तरी अंगी हवे बळ. असो सत्ता संपत्ती हाती, तरी अंगी हवे बळ. नसेल तर ते व्यर्थ सारे, नसेलच ते तर सारे व्यर्थ, माणूस होतो हतबल. अंगी नाही बळ, दारी नाही आड, त्याने फुलझाडं लावू नये. हे संतांच्या अभंगातली कवितेतली पंक्ती आहे. अंगी नाही बळ, दारी नाही आड, त्याने फुलं झाडं लावू नये. गेले सांगून सारे संत सज्जन, त्यांचे वचन विसरू नये. ज्याच्या हाती ससा तो ठरे पारधी. ज्याच्या हाती ससा तो ठरे पारधी, युगानुयुगे लोटली तरी जनरीत जनरीत ही साधी. ज्याच्या हाती ससा तो ठरे पारधी, युगानुयुगे लोटली तरी जनरीत ही साधी. बळी तो कान पिळी हा नियम असे जगाचा.
बळी तो कानपिळी हा जे नियम असे जगाचा, काळा असो काळ असो कोणताही नियम तोच सदाचा. काळ असो कोणताही नियम तोच सदाचा. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली तर लाईक करा. तुम्हाला या बळी तो कानपिळी या विषयावर काय लिहायचं असेल, काय तुमचा अनुभव असेल तर कमेंट करा. तुमच्या आप्त मित्रमंडळींना ही कविता पाठवा. चॅनलला कोण नवीन असेल किंवा जुन्याचा राहिला असेल कोणाचा तर चॅनल सबस्क्राईब करा. याच चॅनलवर आतापर्यंत जवळपास दोनशे चाळीस पंचेचाळीस कविता आहेत, मराठी आणि मालवणी. सवड असेल तशा वा तुम्ही ते ऐका आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या. आता परत भेटूया एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.